आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली लोकसभा निवडणुकीसाठीचं मतदान या ठिकाणी शांततेत सुरू आहे. आपल्यावर बोलण्यासाठी नवमतदार तरुणी आहे, जिनं पहिलं मतदान आज केलेलं आहे. काय सांगशील?
माझं नाव पल्लवी संजय मंडले. मला आज मतदान करून खूप छान वाटलं. लोकशाही बळकट करण्यासाठी लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं.
आपण या ठिकाणी पाहतोय की नवमतदार आता मतदानाचा हक्क बजावित आहेत. या ठिकाणी तरुण असतील, वृद्ध असतील आणि नवमतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि yuvagram 24 न्यूजतर्फे आम्ही आवाहन करत आहोत की लोकशाही बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त 100% मतदान या ठिकाणी मतदारांनी करावं. कॅमेरामन राहुलसोबत राजेंद्र कांबळे, सांगली.